महिला परिचारांना किमान एकवीस हजार रुपये वेतन देण्यात यावे आणि शेतकऱ्यांसाठी सरकारने वेगळे महामंडळ स्थापन करावे अशा अनेक मागण्या घेऊन संभाजी सेनेचे मुंबईतील आझाद मैदान येथे आंदोलन सुरू आहे. याचा अधिकचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी प्रियंका सिंग यांनी, पाहुयात.
संभाजी सेनेच्या वतीने मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. आपल्यासोबत मुंबई अ, महाराष्ट्र अ, प्रदेश कार्याध्यक्ष आहेत. सर, काय सांगाल, काय मागण्या होत्या आणि आज तुम्ही इथे पत्रकार परिषद?
संभाजी सेना महाराष्ट्राच्या वतीनं आमचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी माने साहेब यांच्या आदेशाने आझाद मैदानावर आमचे दोन विषय होते, दोन मागण्या होत्या. त्यापैकी पहिली मागणी होती परिचर आघाडी महाराष्ट्र राज्य यांचा जो पगारवाढीचा विषय आहे हा मागच्या सहासष्ट वर्षापासून प्रलंबित आहे. तो विषय शासनाने लवकरात लवकर पुढील दोन दिवसात सोडवावा अशी आमची अपेक्षा आहे. नाहीतर सरकारला या परिचय ज्या परिचर आहेत यांच्या रोषाला सामोरं जावे लागेल आणि महाराष्ट्रातील जे शासकीय दवाखाने आहेत ग्रामीण भागातले यांची अवस्था उकरड्यासारखी होईल अशी आमची शासनाला विनंती आहे की त्यांनी ताबडतोब ही पगारवाढ करावी.
अ, सर, किती परि- परिचारिका आपल्यासोबत आहेत आणि सध्याला त्यांना किती मानधन आहे?
सध्या एकूण दहा हजार पाचशे सत्तर परिचारिका आहेत महाराष्ट्रामध्ये कार्यरत आणि त्यांना सध्या फक्त तीन हजार मानधन आहे. तीन हजारामध्ये एकोणतीसशे महाराष्ट्र शासन देतं आणि शंभर रुपये त्यांना केंद्र शासन देतं. तर हे तीन हजारामध्ये यांनी काय करावं हा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि गेल्या सहा महिन्यापासून यांचा पगार होत नाही. आम्ही संबंधितांना भेटलोच होता, परंतु ते म्हणतात की दोन तीन दिवसात होईल, दोन तीन दोन तीन दिवसात होईल, पण पगार होत नाही. असं प्रत्येक दर वर्षात दोनदा फक्त पगार होतो.
अ, सर, मध्यंतरी तुम्ही एक विषय घेतलेला, सावकारांविरोधात तुम्ही आवाज उठवलेला, त्याचं काय झालं पुढे, अ, काय त्याचं झालं?
आम्ही दोन हजार दहा पासून संभाजी सेनेच्या वतीनं शेतकरी आत्महत्या संदर्भात सातत्यानं आवाज उठवत आहोत. दोन वेळा संभाजी सेनेच्या वतीनं आम्ही संघर्ष यात्रा काढली, शेतकऱ्यांचे प्रश्न समजावून घेतले आणि त्याच संघर्ष यात्रेमध्ये आमच्या असं निदर्शनात आलं की शेतकरी आत्महत्या का करतात. त्यामध्ये बावन्न प्रकारची सावकारी चालते हे आम्ही महाराष्ट्राच्या सर्व शासकीय आणि प्रशासकीय पातळीवर सांगितलेलं आहे. त्यावर एक पुस्तक सुद्धा निघालेलं आहे, परंतु सरकारनं काही हालचाल केली नाही. नुकताच आता म्हणजे विधान भवनामध्ये याची दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली याची सरकारने घोषणा केली आहे. वास्तविक ह्या ज्या शेतकरी आत्महत्या ह्या पाच हजारच्या वर आहेत. फक्त ही शासकीय नॅशनल ब्युरोची आकडेवारी आहे. आमच्या सरकारला विनंती आहे की त्यांनी जे सावकार दीड टक्क्याच्या वर सावकारी करतात त्यांच्या विरुद्ध ताबडतोब टास्क टास्क फोर्स नेमा आणि त्यांच्यावर कार सरकार कडक कारवाई करा आणि त्यांच्यावर चार चारशे वीस प्रमाणे गुन्हे दाखल करा. तसेच जे सावकार शेतकऱ्यांच्या आत्महत्येस, सामान्य नागरिक असतील, व्यापारी असतील, यांच्या आत्महत्येस कारणीभूत जबाबदार आहेत, त्यांच्यावर तीनशे दोन प्रमाणे किंवा नवीन जे काही भादवी कलम असेल त्याप्रमाणे गुन्हे दाखल करावे अशी आमची मागणी आहे.
सर, या सगळ्या संदर्भात संदर्भात आपण कोणाला पत्रव्यवहार केलाय, तिथून काय आश्वासन भेटलं?
आम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भात पंतप्रधानांना पत्र लिहिलं, दोन वेळेस लिहिलं, उच्च न्यायालयामध्ये गेलो, सुप्रीम न्यायालयामध्ये त्यांना दोन वेळेस पत्र पाठवलं आणि maharashtra शासनाचे आतापर्यंत मागचे दहा वर्षातले शासकीय आणि प्रशासकीय मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, सहकार मंत्री असतील, पर्यटन मंत्री असतील, कृषी मंत्री असतील, यांना बरेच पत्र दिले आहेत. तुम्हाला दिलेल्या पत्रावर ह्या माझ्या तारखा सहित आतापर्यंत मी दिलेला आहे. त्याच्यामुळे सर्व रेकॉर्ड आणि सर्व मागण्या आम्ही सरकारला माहीत असूनही सरकार फक्त शेतकऱ्यांना कसे कमी होतील याची वाट पाहतोय आणि स्पष्ट आरोप करतो, प्रत्येक सरकार शेतकऱ्यांच्या सरणावर राज्य करत आहे.
आपलं आंदोलन चालू आहे मैदानात, पुढची भूमिका काय असेल?
आम्ही दोन दिवस आणखी आंदोलन आमचं चालणार आहे. सरकारनं आमच्या आंदोलनासंदर्भात उच्च पदस्थ अधिकारी किंवा संबंधित मंत्री यांनी जर आमच्या या आंदोलनाची दखल या आंदोलनाची दखल घेतली नाही, दखल त्यांनी घेतलेली आहे, त्यांनी सांगितलं की ज्यांना आम्हाला भेटायला भेटायचं पाहिजे त्यांना आम्ही भेटू शकत नाही, कारण आमचा प्रश्न ते सोडू शकत नाहीत, म्हणून उच्च पदस्थ अधिकाऱ्याच्या हातामध्ये महिला आघाडी पगारवाढीचा आणि हा संबंधित शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, त्या लेवलचा अधिकारी आमच्याकडे पाठवावा अशी आमची विनंती आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत करण्यासाठी. तर हे होते संभाजी सेनेचे maharashtra कार्याध्यक्ष. यांचं हे सांगणं आहे की जर शासनाने आमची दखल घेतली आहे तर येत्या काळात आम्ही अजून तीव्र आंदोलन करू.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.